बघा, दसादशे 10% दराने 2800 रुपयाचे 1.5 वर्षाचे चक्रवाढ व्याज काढा. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? चक्रवाढ व्याज या प्रकरणावर आधारित प्रश्न सोडवण्यासाठी खास करून ए बरोबर पी कंसामध्ये 1 अधिक आर भागीला 100 कंसाचा घात एन हे अशा पद्धतीचे आम्ही चक्रवाढ व्याज काढण्यासाठी सूत्र वापरतो. पण एखाद्या वेळेस असा 1.5 वर्ष, 2.5 वर्ष, 3.5 वर्ष असे काही प्रश्न पूर्णांकयुक्त अपूर्णांक अशा भाषेमध्ये जर काही समजा साल मुदत दर्शवली असेल तर साधी आणि सोपी गोष्ट. इथं 2800 ही काय आहे? मुद्दल आहे. व्याजाचा जो दर दर्शवला दसादशे 10% दर्शवला आणि व्याज काढायचं चक्रवाढ व्याज 1.5 वर्षाचं, म्हणजे एक वर्ष पूर्ण आहे म्हणून व्याजाचा दर 10% याचा अर्थ एका वर्षाला दसादशी 100चे 110 होणार, म्हणजे छेदस्थानी 100 अंशामध्ये 110 अशी मांडणी करा. आता राहिल्या 6 महिन्याचं व्याजदर व्याज अशा पद्धतीनं सूत्रबद्ध करायचं तसं हा प्रश्न आमच्या मनामध्ये पडला. किती महिन्याचं? हे अर्धा वर्ष म्हणजे हे 1/2 म्हणजे अर्धा, याचा अर्थ अर्धा वर्ष. या अर्धा वर्षासाठी ही अशा पद्धतीची सूत्रबद्ध मांडणी करायची कशी? दसादशे 10% दर आहे, दर साल दर शेकडा, एका सालाला 10%. इथं अर्ध्या वर्षाचा दर किती हा प्रश्न महत्वाचा. अर्धा वर्ष म्हणजे 12 महिन्यातील 6 महिने आणि याला सोबत गुणीला घ्यायचा प्रश्नामध्ये दर्शवलेला दर किती? 10. लक्ष द्या. आता बे सख 12, बे पंच 10, 6ला 6 गायब, उरले 5, म्हणजे 6 महिन्यासाठीचा व्याजदर हे उत्तर प्राप्त होते. 6 महिन्यासाठीचा प्रस्तुत व्यवहारातील काय हो व्याजदर आम्हाला सापडतो. 6 महिन्यासाठी एका वर्षाचं व्याज मांडून पूर्ण झाले. आता 6 महिन्याच्या व्याजाची मांडणी करायची कशी? 6 महिन्याच्या व्याजासाठी व्याजदर सापडला 5%, म्हणजे शंभराचे 105, शंभराचे 105 याप्रमाणे मांडणी करायची. अशा पद्धतीचे प्रश्न अशा पद्धतीच्या मार्गाने मार्गी लावा. लेकरांनो, इथं 2 शून्यासाठी हे 2 शून्य घालवा, या शून्यासाठी हे शून्य घालवा, उरलं काय? इथं 28, इथं गुणीला 11, इथं गुणीला 105 आणि छेदस्थानी उरलं 10. आता या 10 आणि 105ला संक्षिप्त रूप आम्ही देऊ शकतो. 5 दोन्ही 10, 5 21. ओके, आता हा भाग 2 गुणीला 14 28. आता उरलं काय हो? 14 गुणीला 11 गुणीला इकडं 21. हा संपूर्ण गुणाकार 32 34 म्हणजे 3234 रुपये ही प्राप्त झाली. काय तर याला रास म्हणायचं. आम्हाला प्रश्नामध्ये चक्रवाढ व्याज विचारलं म्हणून या राशीमधून जी मुद्दल आहे 2800 रुपये, ही मुद्दल आपण जेव्हा वजा करू तेव्हा वजाबाकी म्हणजे काय तर प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर. 12 8 गेले 4, इथं देऊन टाका 0, 434 रुपये. प्रश्नामध्ये चक्रवाढ व्याज काढा असा प्रश्न, त्याचं उत्तर 434 रुपये. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीत माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असे असंख्य संभाव्य चिकित्सक आव्हानात्मक प्रश्न रोज अभ्यासतो. तुमच्या काळजीपोटी हितापोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो. शक्य झालं ग्रुपमध्ये सामील व्हा, फायदे असे दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. मनामध्ये गणितासंबंधी असलेल्या शंका कुशंका बिनधास्त विचारता येतील. दररोजच्या सरावामुळे होईल काय, गणिताची भीती पडून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघ सर तुम्हाला देत आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, चक्रवाढ व्याज ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ठीक.